महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील वेरावली आणि विलावडे स्थानकांदरम्यान मंगळवारी सायंकाळी 6:30 वाजता दरड कोसळल्यानं कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. या घटनेमुळे अनेक गाड्या विविध स्थानकांवर थांबवण्यात आल्या असून प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. कोकण रेल्वे प्रशासनानं तात्काळ दरड हटवण्याचं काम सुरू केलंय, मात्र सततच्या पावसामुळे या कामामध्ये अडथळा निर्माण होतोय. अधिकाऱ्यांच्या सूचनांनुसार या भागात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं दरड हटवण्याच्या कामात थोडासा विलंब होतोय. या कोसळलेल्या दरडीमुळे अनेक गाड्या विविध स्थानकांवर थांबवण्यात आल्यात. प्रवाशांना त्यांच्या प्रवासात विलंब होतोय. भारतीय हवामान विभागानं रत्नागिरी जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केलाय. पुढील काही दिवसात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे प्रवाशांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.